राज्यभरात सतत निघत असलेले मोर्चे, होत असलेले आंदोलनं आणि त्याचबरोबर आता सणासुदींच्या बंदोबस्तामुळे ताण वाढलेल्या पोलिसांना विरंगुळा म्हणून parbhani जिल्हा पोलीस प्रशासनाने सरप्राईज दिले आहे. ते MS Dhoni या चित्रपटाचे. अचानक बंदोबस्त लावायचा आहे म्हणून सर्वांना बोलावून त्यांना चित्रपटगृहाला नेऊन तेच हे सरप्राईज देण्यात आले. parbhani जिल्हा पोलीस अधीक्षक नियती ठाकर यांनी ही शक्कल लढवली असून जिल्ह्यातील 400 पोलीस कर्मचाऱ्यांना आज शहरातील अनुसया ई स्क्वेअर येथे MS Dhoni हा चित्रपट दाखवण्यात आला. यावेळी सर्व पोलीस कर्मचाऱ्यांना बंदोबस्त असल्याचे सांगून बोलवण्यात आले. थेट चित्रपटगृह येथे येण्याचे आदेश दिल्याने पोलीस कर्मचाऱ्यांना काहीच कळाले नाही व शेवटी खुद्द पोलीस अधीक्षक नियती ठाकर चित्रपटगृहात आल्या व त्यांनी ही बाब पोलीस कर्मचाऱ्यांना सांगितली, तेव्हा पोलिसांच्या चेहऱ्यावर वेगळेच हसू बघायला मिळाले. या अनोख्या उपक्रमासाठी पोलीस निरीक्षक संजय हिबारे, पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्यासह अनेक अधिकाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. नवीन प्रयोग केलेला आहे पोलीस प्रशासनाने.
हम लोग हमेशा कर्मचारियों को बुलाते हैं, पूरे ज़िले भर के कर्मचारियों को बुलाते हैं. बड़े बड़े बंदोबस्त भी हमने पार पाड़े हैं, चाहे गणपति हो, चाहे मराठा दलित मोर्चे हो, बड़े बड़े मोर्चे हमारे यहाँ निकलते हैं. हमेशा ये आके घंटों धूप में खड़े होके खून पसीना बहा के पूरे सिटी की सुरक्षा का ख्याल रखते हैं. आज हमने सोचा कि इनके लिए भी हमें कुछ करना चाहिए, इनके लिए भी सोचना चाहिए. दिन भर तान तनाव में पूरे टाइम काम, इधर काम, उधर काम, सब जगह काम काम रहता है. तो थोड़ा सा उनको टाइम तान तनाव से मुक्ति देना, 3 घंटे का कुछ एंटरटेनमेंट देना, एक प्रेरणादायक मूवी है MS Dhoni, ये दिखाने का हमने निर्णय लिया और उसमें जामकर साहब ने भी हमको सहायता दिया. उन्होंने हमको पूरा फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल करा के दिया ये शो, तो उनको एक बार मैं बहुत धन्यवाद देती हूँ इसके लिए और आशा करती हूँ कि हम ये इस प्रकार के उपक्रम आगे भी चलाते रहेंगे.
किती पोलीस कर्मचाऱ्यांसाठी हा शो आयोजित
ये हमें पूरा शो ही दिया है, तो 400 पुलिस कर्मचारी हमारे आज आए हैं और ये शो देखते हैं.
काय विरंगुळा देण्याचा आज पोलीस प्रशासनाने ठरवलेलं आहे?
बऱ्याच दिवसापासून वेगवेगळे सण, उत्सव आणि आंदोलन याचा बंदोबस्ताचा ताण पोलीस प्रशासनावर पडत होता आणि त्यातून काहीतरी वेलफेअर ॲक्टिव्हिटीज करणं गरजेचं आहे. त्याच्या माननीय पोलीस महासंचालक साहेबांच्या पण सूचना आहेत आणि त्या सूचनांवरून माननीय पोलीस अधीक्षक मॅडमनी ही एक नवीन कल्पना काढली. सर्व कर्मचाऱ्यांना बोलून सरप्राईज देऊन त्यांना चित्रपट दाखवायचा, जेणेकरून त्यांचे 3-3.5 तास जरा आनंदात जातील, विना ताणाचे जातील, या दृष्टिकोनातून हा प्रकल्प योजलेला आहे.
नेमकं कोणता पिक्चर आणि किती कर्मचारी आहेत सगळे इथं?
या ठिकाणी 400 लोकांची कॅपॅसिटी असलेले पूर्ण थिएटर चित्रपटगृहाचे मालक हेमंत जामकर यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे 400 कर्मचाऱ्यांसाठी हा शो ठेवलेला आहे.
आज parbhani जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आदरणीय पोलीस अधीक्षक श्रीमती नियती ठाकर मॅडम आणि काही अधिकाऱ्यांनी काल एक छोटीशी मीटिंग केली होती. त्या मीटिंगमध्ये मॅडमचे असे काही सजेशन्स होते. साधारणतः मागील 6-7 महिन्यापासून पोलीस दल आखर रस्त्यावरती आहे, सारखे सारखे बंदोबस्त. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेबांची जयंती झाली, शिवजयंती झाली, रामनवमी झाली, त्यानंतर परीक्षा बंदोबस्त झाले. मधल्या काळामध्ये अनेक जातीय धर्मीयांचे काही मोर्चे शहरात निघाले. त्यामुळे सातत्यानं क्राईमचं काम करताना, बंदोबस्त करताना पोलिसांची पण खूप दमछाक झाली. आता 2 दिवसावरती दीपावली आलेली आहे, पण पोलीस दलातील बऱ्याचशा लोकांना सुट्ट्याही मिळू शकत नाहीत आणि कधी त्यांच्या जीवनामध्ये 3 तास एकत्र बसून एखादा नवीन काहीतरी आनंदाचा क्षण जगावा असे क्षणही उपलब्ध होत नाहीत. या सगळ्या गोष्टीची माहिती घेऊन आदरणीय मॅडम यांनी काल आम अधिकाऱ्यांची एक बैठक लावली आणि त्यामध्ये पोलिसांच्या जीवनामध्ये एक नवचैतन्याचा नवा एक अंकुर फुलावा या भावनेने त्यांनी अचानकच त्यांना आपण सरप्राईज काहीतरी भेट देऊ म्हणून सगळ्याच पोलिसांना नेहमीप्रमाणे जसे आम्ही बंदोबस्तांचे आदेश काढतो त्याप्रमाणे सगळ्या जिल्ह्यामध्ये वायरलेस पास केला आणि प्रत्येक दूरची ठाणे जशी बामणी आहे, चारठाणा आहे, जे खेड्यापाड्यामध्ये कुठली सोय नाही अशा ठाण्यांचे साधारणतः 400 पोलीस जवान आणि काही अधिकारी बंदोबस्त कामी बोलावले. आता बंदोबस्त म्हटलं की पोलिसांची लाठ्या काट्या आणि हेल्मेट्स आलेच, त्याप्रमाणे पोलीस जवान आमच्या SP ऑफिसमध्ये हजर झाले. लगेच मॅडमनी त्यांना सगळ्यांनाच अनुसया टॉकीज येथे नेऊन the Dhoni untold story नावाचा मूव्ही सगळ्यांना दाखवण्यात आला. जवळजवळ 400 कर्मचारी एकत्रितपणे भेटल्यामुळे आज पोलिसांचंच गेट टुगेदर झालं, यामध्ये काही दुमत नाही. अनुसया टॉकीजचे मालक यांना काल आम्ही स्वतः विनंती केली आणि हेमंत जामकर यांनी आज आमच्यासाठी ती टॉकीज जी आहे ती भेट पोलिसांना दीपावलीची म्हणून आज अगदी मोफत आम्हाला त्यामध्ये एक मूवी दाखवली. आज 400 पोलीस जवान ती पिक्चर पाहून आपापल्या स्थानी रवाना झाले आणि एक कौटुंबिक क्षण कसा असतो पोलीस खात्यातला तो आज सगळ्यांनीच फार जवळून अनुभवला. Thank you.
Santosh Waykos, Parbhani live.